नमस्ते. देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार चे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे उद्या आपल्या पक्ष कार्यालयाला मंचर येथे भेट देण्याकरता सकाळी साडेआठ वाजता उपस्थित राहणार आहेत. तरी आमची विनंती राहील की आपण सर्व पक्षातील कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे जे काही नागरिक असतील, त्यांनी मोठ्या संख्येने आपलं हे जे पक्ष कार्यालय इथं सोहमनगरीच्या समोर पिंपळगाव फाट्यावरती सुरू केलेलं आहे, तेथे आपण सर्वांनी बरोबर साडेआठ वाजता उपस्थित राहावं. आदरणीय साहेब यांची आपली भेट होईल. मी आपणा सर्वांना पुनश्च एकदा विनंती करतो की साहेबांच्या सदिच्छा भेटीसाठी सर्वांनी मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.